तर आपण त्या दिवशी काय बघत होतो? Foreign exchange आणि फॉरेन आर बी आयचं काम एक्सचेंज रेट कंट्रोल करायचं. एक्सचेंज एक्सचेंज रेट म्हणजे काय? आपल्या करन्सीचा दुसऱ्या करन्सीबरोबर जो एक्सचेंज करायचा रेट असेल तो रेट म्हणजे काय की एक DOLLAR ऐंशी रुपयाला भेटणार, एक युरो शंभर रुपयाला भेटणार, एक दिनार वीस रुपयाला भेटणार, एक्स वाय झेड काय असेल ते. आपण राऊंड फिगर घेतोय सगळे, त्याला म्हणतात एक्सचेंज रेट. किंवा कोणाला दिनार पाहिजे तर एक एक रुपया आपल्याला द्यायचा किंवा वीस वीस रुपये द्यायचे एक दिनार घ्यायची, एक रुपये द्यायचं नाही एक दिनार द्यायचं वीस रुपये घ्यायचं. तसंच डॉलरचं एक एक DOLLAR द्यायचा ऐंशी रुपये घ्यायचे, ऐंशी रुपये द्यायचे एक DOLLAR घ्यायचा. हा झाला एक्सचेंज रेट. ह्यालाच मॅनेज करतं आर बी आय. आता एक्सचेंज रेट अचानक कमी झाला किंवा जास्त झाला ते आपल्या इकॉनॉमीसाठी चांगले आहे का, अर्थव्यवस्थेसाठी? नाही. कसं चांगलं कसं चांगलं नाही आपण बघायचं आहे. आपण आधी पण बघितले पण आपण परत बघतोय, डिटेल थोडं जातोय. आता समजा मी एक एक्सपोर्टर आहे, इथला व्यापारी, मॅन्युफॅक्चरर आहे, काहीतरी मॅन्युफॅक्चर करतोय. समजा आपण बॉटलचं एक्झाम्पल घेऊ, बॉटलचंच घेऊ, ती मोठी बॉटल आहे एक, ही मी ऐंशी रुपयाला बनवून विकतोय एक्सपोर्टर, बाहेर इंट आपल्या बाजारात पण विकतोय, इंटरनॅशनलमध्ये पण विकतोय. तर असं आपल्या बाजारात मी एक्स वाय झेड अमाऊंट विकतोय, समज शंभर बाटल्या विकतोय. पण अजून मला बाहेरून पण ऑर्डर येतात. बाहेरून मला एक जण आहे एक दहा बाटल्याचा ऑर्डर देतोय. समज आता समजू आपण अमेरिकन माणूस आहे असं समजू, तो मला तर त्याला खर्च काय आहे, त्याच्याकडे पैसे काय कशा कशा फॉर्ममध्ये आहेत, डॉलरच्या फॉर्ममध्ये. DOLLAR आपल्याकडे चालतो नाही चालत, मग काय होणार, एक्सचेंज रेट येणार मध्ये काय, एक DOLLAR दिला ऐंशी रुपये भेटले. त्यांनी काय केलं, माझ्याकडून दहा बाटल्या दहा बाटल्या घेतल्या, किती आठशे रुपये झालं. त्यांनी किती दिलं त्यासाठी, दहा घेतले रे. त्यांनी मला काय दहा DOLLAR दिलं ना, दहा DOLLAR दिलं, आठशे रुपये कन्वर्ट झालं ते. त्यांनी दहा बाटल्या माझ्याकडून घेतल्या, माझा इन्कम काय झाला आठशे रुपये. इंटरनल आपण सोडून देतोय, आता फक्त आपण एक्सटर्नल बघतोय.
बाहेरून जो आपण एक्सपोर्ट करतोय त्याचं बघतोय. आठशे रुपयाचा माझा व्यापार झाला. उद्या काय झालं, एक्स वाय झेड कुठं लढाई झाली, अमेरिकेवर काय प्रॉब्लेम झाला, कुठं काही झालं, की एक्सचेंज रेटमध्ये काहीतरी अचानक चेंज झाला. आता पहिली केस आपण काय करू, डॉलरची रेट वाढली. डॉलरचा रेट वाढला म्हणजे काय, आपण एक एक कन्सेप्ट अजून आपण म्हणतो रुपया पडला, रुपया कमी झाला. तर रुपया कमी नाही झाला, डॉलर वाढला, कमी झाला, हे झालं. डॉलरची किंमत लावतोय ना आपण इथं आता, रुपयाची किंमत लावतोय का आपण? नाही. ह्याच्या डिमांड आणि सप्लायवर, अवेलेबिलिटीवर त्याची किंमत ठरती. जर तो लयच आपल्याकडे असेल पडून बिनकामाचा तर त्याची किंमत काही नसणार आहे. जसं कांदा बटाट्याचं होतं आपलं, कांदा अचानक लय आला, फेकून जातात, दहा रुपये वीस रुपये काय किंमत नसती. पण ज्यावेळेस तो लय कमी असतो तो दोनशे तीनशे रुपये पण किलोनी असतो असतो ना. तसंच इथं पण असतं. प्रत्येक गोष्टी डिमांड आणि सप्लायचं काम असतं. बरं, आता आपण इथं करू, डॉलरचा रेट वाढला. डॉलरचा रेट वाढला म्हणजे काय झालं, आपल्याला आता जास्त रुपये द्यायचे. आपण आता समजण्यासाठी फक्त डबल रेट झाला, एकशे साठ रुपये झाला एक डॉलरचा रेट. हम्म आता फरक काय पडणार यांनी, हा जो इम्पोर्टर होता, हा माणूस, हा अमेरिकन माणूस जो पण कोण, तो अजून पण किती दहा डॉलरचा माल तो घेतोय माझ्याकडून, त्याला रुपयात काय घेणं देणं नाही, त्याला खर्च काय डॉलरमध्ये. त्यांनी दहा डॉलर दिले. आता ही नवीन कंडिशन हा, त्याला ह्यावेळेस रुपयात मध्ये किती मिळाले, सोळाशे मिळाले. मिळाले ना. त्यात त्याला काय झालं, फायदा झाला ना. हम्म आपल्याला काय फरक पडला का? नाही, पण त्याला फायदा झाला ना, डायरेक्ट डबल क्वांटिटी आली त्याच्याकडे. आता तो किती बाटल्या नेतोय, वीस बाटल्या नेतोय. हम्म तो त्याच्या घरी आपल्याकडून ऐंशीला घेऊन, म्हणजे ऐंशी रुपयाला घेऊन, एक डॉलरला घेऊन म्हणू आपण, एक डॉलरला घेऊन पुढं तो वन पॉईंट टू डॉलरमध्ये विकत होता. म्हणजे आपण असं समजू की शंभर रुपयाला विकतोय तो, असं समजू. मग ऐंशी रुपयात त्याला बाटली पडती आणि वरचा वीस रुपये त्याचा प्रॉफिट राहतोय. पण इथं ज्यावेळेस रेट चेंज झाले, डबल झाले, बाटल्या किती झाल्या, वीस. आधी प्रॉफिट काय होता त्याचा, दोनशे. आता प्रॉफिट काय होतोय त्याचा, चारशे. काय केलं का त्यांनी त्यासाठी वेगळं? नाही ना. का मेहनत करायला लागली काही? फक्त इथं आपला एक्सचेंज रेट चेंज झाला, वाढला, डॉलरची अवेलेबिलिटी कमी झाली समजा, आपण आता इथं समजू मार्केटमध्ये अवेलेबल नाही होते, त्यामुळे डॉलरचे रेट वाढले आणि त्याला फायदा झाला. आपल्याला काय, आपल्याला पण काहीतरी फायदा झाला. काय झाला? आधी मी दहाच बाटल्या विकत होतो, हा आधी माझ्या दहाच बाटल्या जात होत्या. एक्सचेंज रेट कमी झाल्यामुळं, जास्त झाल्यामुळे ऑटोमॅटिक काय झालं, वीस बाटल्या जायला लागल्या. आता जो घेणार आहे त्याच्यासाठी फायद्याचा फायद्याचा सौदा आहे ना हा, तो का अर्ध्या किमतीत मला भेटते, रेट पडले ना त्याच्यासाठी. तर तो काय म्हणणार, जास्तीत जास्त मी घेतो, जास्तीत जास्त मी घेतो आणि तिकडं त्याला कमी रेटनी पण विकता येते ना आता. हम्म? तो काय करणार पुढं, ह्याला सांगणार शंभर बाटल्याचा ऑर्डर दे बाबा मला, दोनशे बाटल्याचा ऑर्डर दे. आपली इकॉनॉमी वाढते का नाही? वाढते ना. आपला बाहेर एक्सपोर्ट चाललाय ना, रुपये जास्त येतात, ह्याचा फायदा होतोय. हम्म? तसंच कोणी इम्पोर्ट करते, कंडिशन बदलू. आता हा आपल्याकडून घेत होता, आपल्याला त्यांच्याकडून घ्यायची, इथं झालं ह्याला फायदा होतोय. हा माणूस आहे हा, आणि काय होता, हा घेत होता आधी आपल्याकडून, हा आता आपण त्याच्याकडून घेतोय. ह्याला आपल्याला काय द्यायचे, DOLLAR द्यायचे. त्याच्याकडून आपण दहा डॉलरचा माल काहीतरी घेत होतो, हम्म बाटलीच घेत होतो समजा, महागाची भारी फोन घेतोय, आयफोन मागवतोय आपण. हम्म? आधी किती द्यायचे होते आपल्याला समजा, आधी दहा दहा DOLLAR द्यायचे होते एका आयफोनसाठी. आता काय झालं, रेट काय झाला आपला, डबल झालाय, ऐंशी वरून एकशे साठ गेलाय. आपल्याला आधी किती द्यायचे होते, आठशे द्यायचे होते. आता किती झालं, सोळाशे झालं. इम्पोर्टरला लॉस झाला ना. मग हे वाढणं चांगले आहे का, रेट अचानक वाढलेला? नाही ना. आता हीच केस आपण मग कमी झाला तर काय चांगलं होईल का? हम्म बरं आपण बघू, थांबा. हे समजलं ना सगळ्यांना? ह्याचा काय प्रॉफिट आहे पुढं? आता यांनी आधी दहाच मागत होता, आता तो शंभरचं मागवायला लागलाय. शंभर वाटलं काय ऑर्डर केली त्यांनी, प्रॉफिट आहे चार हजार वरून चारशे वरून चार हजाराचं झालं त्याचं. तो कमी रेटने विकतो, त्याचा फायदा होतोय पुढं, तसं झालं. आता आपण करू रेट कमी करू.
आधी रेट काय चालू होता? एक डॉलर is equal to ऐंशी. चेंज होऊन आता काय झालं? आता कमी झालंय. म्हणजे काय, कमी कमी रुपये देऊन डॉलर घेतोय आता आपण. आता एक डॉलरची किंमत झाली चाळीस रुपये. कंडिशन आपली अजून पण मागचीच घेऊ आपण. मी बाटली बनवतोय, एक्सपोर्ट करतोय. हा माणूस आहे, डॉलर देतोय, रुपये घेतोय. आधी पण दहा देत होता, आता पण दहा देतोय. पण आता झाले काय, रुपयाचं डॉलरची किंमत कमी झाली. काय झाली? चाळीस रुपये झाली. आता डॉलर घेण्यासाठी आपण चाळीस रुपये देतोय. आधी त्याला हे किती झालं? चारशे रुपये झाले ना. आधी त्याला आठ बाटल्या भेटत होत्या, आता आपल्याला आता त्याला किती भेटतात? पाचच पाचच दहा भेटत होते ना. हा, चुक मीच चुकवलं. आता किती झाले त्याच्या? पाचच बाटल्या झाल्या. माझं बाहेर जाणार माल होता, त्याला महाग झाला तर तो घेईन का आता माझ्याकडून? नाही घेणार ना. माझ्यासाठी लॉस लॉस होतोय ना आता. का? मला तर मला किती मला मला मी ऐंशी रुपयांनीच विकतोय अजून पण. इथं रेट चेंज झाला, एक्सचेंज रेट, ह्यानी आपले आपल्या रेट्सवर काही चेंज होत नाही. असं होतं का आपलं रोज रेट बदलतात? आपलं जे फिक्स आहे ते फिक्स आहे, तिकडे काही होऊ दे एक्सचेंज रेटचं. आता हे जर झाले तर ह्याचा अर्थ असा आहे का की हे जर डॉलर डॉलरची कमी जास्त झाली ऐंशी रुपयावरून, तर युरो बरोबरचा रेट आहे तो आधी शंभर होता, हा कमी होऊन चाळीस झाला, तरी हा ह्याच्यावर काय फरक पडणार आहे का? नाही पडणार. किंवा चायनाचं चायनाचं येणी त्याच्यावर आपल्याला काही फरक पडणार आहे का? नाही पडणार. हे फक्त आणि फक्त डॉलरबद्दल चालले आपलं आता, कारण इंटरनॅशनल ट्रेड डॉलरनी होत असतो. का होत असतो? पेट्रोल सांगितलं होतं, सगळ्यांना डॉलर लागतो का? कारण सगळ्यांना पेट्रोल घ्यायची. डॉलर एक टोकन आहे, डॉलर एक टोकन आहे. आपण स्वीट होमवाल्याकडे जातो, पैसे देतो, तो एक टोकन देतो आपल्याला. त्याला तो काउंटरवर गेला, आपण हे बघतो, तो हे बघतो का पैसे दे, कुणी कुणी आणून दिले, कुणी नाही दिलं. तो काय बघतो, मला टोकन दिले, काय पाहिजे त्याला देऊन टाका. तसंच ऑइल विकणाऱ्या देशांचं करार आहेत यू एस बरोबर, त्याला पेट्रोल डॉलर म्हणून म्हणतात, की तुम्ही फक्त आणि फक्त डॉलरमध्येच पेट्रोल लोकांना विकायचं. आधी ते गोल्ड द्यायचे, ते गोल्डचा सिस्टम त्यांनी बंद केला आणि पेट डॉलरला पेट्रोलला कनेक्ट करून टाकलं, असं जॉईनिंग केली. कारण ट्रेड तर काय कोणत्या पण ह्याच्यात होऊ शकतो ना. चायना बरोबर आपण व्यापार करतो आणि इंडिया आपण आपापसात करू शकतो ना.
हम्म? आता समज हा अमेरिकन माणूस आहे किंवा आपण समजू आता युरोप बरोबर आपण करतोय ट्रेड, युरोप इंडिया, आपण युरो घेऊ शकतो ना. युरो तर महाग आहे अजून, शंभर रुपये जास्त झाला असं आता मी एक राऊंड फिगर सांगतोय. DOLLAR जर ऐंशी रुपये तर त्याच्या विरोधात युरोची किंमत आपल्याला शंभर रुपये भेटती. पण आपण युरो घेतो का? का नाही घेत? कारण युरोने पेट्रोल नाही भेटणार आपल्याला. आपण किती युरोत पैसे साठवले तरी आपल्याला कोणी हे धर युरो हे डॉलरपेक्षा महाग आहे असं जरी आपण म्हणलो तरी आपल्याला पेट्रोल देणार आहेत का सौदी वगैरे? नाही देणार. त्यांना पाहिजे त्यांचं टोकन DOLLAR. करन्सी ही पण टोकनच असती, आपलं रुपये हे पण टोकन करन्सी म्हणतो आपण. हम्म? त्यासाठी जसं आपल्याला लागते तसं बाकी देशांना पण लागते ना. मग ते काय म्हणतात, आम्हाला पण DOLLAR पाहिजे, तुमच्याकडे जर DOLLAR आहे आम्हाला द्या. कारण दुसरा कोणता सोर्स आहे ना मग DOLLAR द्यायला? नाही ना कोणता. अमेरिकेकडे ते किती पण छापते, पण बाकीच्यांचं काय, कुठून तरी मिळवायचं आहे ना, कुठून तरी कसं मिळवणार? मी तुझं एक काम करतो, मला तू DOLLAR दे. आपण करतो ना, कुणाकडे काहीतरी आहे आपल्या मित्राकडे, आपल्याला पाहिजे का कुणाकडे दुसऱ्याकडे, तो आपल्याला असंच देऊन टाकीन का, काहीतरी व्हॅल्युएबल गोष्ट आहे पण आपल्याला लागती, मी तुझं हे काम करतो ते मला दे, मला ते दुसरीकडे कुठं वापरायचं आहे. तसंच ते पण आहे, सगळे डॉलरमध्ये ट्रेड होतात. बरं, आपण काय केलं इथं चाळीस रुपये झालं, इथं लॉस माझा. आता माझा एक्सपोर्ट किती झाला? कमी झाला ना, निम्म्यावर आला, अर्ध्यावर आला. काय ऐंशी रुपयावरून चाळीस रुपये रेट झाल्यामुळे डॉलरचा. आधी माझ्या दहा बाटल्या जात होत्या, आता पाच जात्यात. ऑटोमॅटिक कमी झालं, माझं प्रोडक्शन कमी झालं. कमी करायला लागणार ना मला, कारण जास्त बनवून फायदा आहे का मला? नाही. मला पगार द्यायचे आहेत लोकांचे, हे करायचे ते करायचे, मग नोकरीला मी कमी, लोक पण कमी करणार आहे ना काही. मागच्या केसमध्ये काय, मी जास्त लोक ठेवणार ना, अचानक मला ऑर्डर जास्त यायला लागल्या, दहाच विकत होतो, अचानक तो रेट जास्त, त्याला रेट चांगला मिळाल्याबद्दल त्याने अचानक शंभरची ऑर्डर दिली, मला लोक जास्त कामाला लावायला लागणार आहे ना अचानक अचानक एवढी ऑर्डर पूर्ण करायची म्हणल्यावर. हेच तर हे आता इथं उलट काय आपल्याला इम्पोर्ट करायची. आता आपण एक्सपोर्ट बघितलं, ह्याच केसमध्ये काय इम्पोर्टमध्ये काय होणार, उलट होणार ह्याचं. हा मी हा तोच एक माणूस आहे कोणतरी, आधी तो काय करत होता, मला DOLLAR देत होता, आता मी त्याला DOLLAR देतोय. नाही नाही बघितलं ना आपण एक्झाम्पल सुरुवातीलाच बघितलं, हा आधीच बघितला.
आणि स्टेबल राहिल्यावर काय प्रॉब्लेम आहे का? काय नाही. बरं, हे आपण बघितलं ना, ह्यानी कसा प्रॉब्लेम येतोय, तर हेच प्रॉब्लेम नाही व्हावा म्हणून आरबीआय काय करत असतं? एक्सचेंज रेटचं मॅनेजमेंट करत असतं. त्यालाच म्हणतात एक्सचेंज रेट मॅनेजमेंट. फॉरेक्स ऐकलं असेल? फॉरेक्स ऐकले का? जाहिरात येत असती फॉरेक्स ट्रेड, हे ते ते करन्सीचा व्यापार असतो तो. जसं आपण शेअर मार्केटमध्ये शेअर विकत घेतो, खरेदी करतो, विकतो, आपण बाजारात गहू धान्य हे सगळं विकत घेत असतो, तसं इंटरनॅशनल मार्केटमध्ये करन्सीचं घेणं देणं होत असतं, व्यापार होत असतो, जसा बाकी गोष्टींचा होतो. तर आरबीआय आरबीआय काय करत असतं? आता समजा हा इथं साठ रुपये रेट चालू आहे डॉलरचा, ऐंशी रुपये रेट चालू आहे डॉलरचा, शंभर रुपये रेट चालू आहे. आता आरबीआय काय आरबीआयला काय करायची? एक रेंजमध्ये ठेवायची वाढ, कारण फिक्स ठेवू शकतो का आपण? एक रुपये, दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये नाही ना. तो फ्री मार्केटमध्ये येतो, तो डिमांड आणि सप्लायच्या रेशोनुसार चेंज होत राहणार आहे. तर त्याला आपण काहीतरी एक थोडे लिमिट देतो, घ्या बाबा इतका वाढला तर बरा आहे, इतका कमी झाला तर बरा आहे. पण आत नुसता वर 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 चाललाय, नुसता खाली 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 चाललाय, हे बरं आहे का आपल्यासाठी? नाही बरं. मग आरबीआय काय करतं? आता हा आपला रेट चालू होता इथं साठ रुपये, कोणीतरी अचानक मार्केटमधून काय करते, डॉलरचा सप्लाय वाढवते, आपल्याकडे इन्व्हेस्टमेंट करायची, कंपनी टाकायची, त्यासाठी त्याला काय पाहिजे? आपल्याकडे रुपये पाहिजे, लाखो कोटींमध्ये रुपये पाहिजे. मग त्याच हिशोबाने तो डॉलर पण घेऊन येणार आहे ना, लाखो कोटी डॉलर घेऊन येणार आहे. आपल्याकडे आधी इथं एक लाख डॉलर येत होते, एक लाख डॉलर खत खपत होते, म्हणजे कोणतरी एक लाख डॉलर विकत होतं, कोणीतरी घेत होतं, तर हा हा रेट चालू होता त्यावेळेस. पण अचानक डिम सप्लाय काय झाला, कोणीतरी अचानक दहा लाख एक कोटी असे डॉलर घेऊन आलं, मला एवढे एवढे रुपये पाहिजे म्हणून, मला हजारो कोटींमध्ये रुपये पाहिजे, मग तो दहा लाख डॉलर घेऊन आला. पण घेणारे लोक आहेत का आपले इथं? आपले घेणारे किती आहेत? एक लाख आहे. वरचा नऊ लाख काय झाला? एक्स्ट्रा सप्लाय झाला ना, त्याच्यामुळे काय होतंय? पडतंय. कारण व्हॅल्यू राहिली का त्याला? नाही. कांदा बटाटा लय आला, खाणारे तेवढेच आहेत, लय आला म्हणून जास्त खाणारे का? नाही. मग हे खाली पडणार. खाली पडलेलं आपण बघितलं, चांगले आहे का आपल्यासाठी? नाही. मग आरबीआय काय करणार? खाली पडायला लागले ना, हे जे वरचे नऊ लाख एक्स्ट्रा आलेत, आरबीआय विकत घ्यायला सुरू करणार. म्हणजे काय होणार, इथून खालीच जाऊन देणार नाही. इथं आलं की घेतलं, आलं की घेतलं, आलं की घेतलं, संपस्तोवर आरबीआय घेत राहणार. म्हणजे काय, ते ह्या रेंजमध्ये फिरणार. बरोबर, वर गेलं, इथून वर जायला लागलं, वर जातंय म्हणजे काय होतंय, डॉलरची डिमांड वाढते. म्हणजे इथून आपल्या साईडनी कोणतरी DOLLAR मागतंय, त्याला बाहेर इन्व्हेस्टमेंट करायची लाखो कोटींची. आधीच आपलं काय चालू होतं, एक लाखचा रेट चालू होता, एक लाखची डिमांड आपण करत होतो. पण अचानक आपण ही नऊ लाखाची डिमांड केली जास्त, त्याच्यामुळे भेटतंय का आपल्याला, सप्लाय होतोय का तेवढा? नाही होत. मग काय करतोय आपण, साठला चालू होता, सत्तरला दे, सत्तरला जितका भेटतो तितका घेतला, ऐंशीला दे, शंभरला दे, दोनशेला दे, हे वरवरच जात राहील ना. मग काय कर, आरबीआय काय करतं, आरबीआय इंटरफेअर करतं. आरबीआयकडे डॉलरचा साठा आहे, कसं काय करू शकतं, कारण डॉलरचा साठा आहे. किती साठा आहे आपल्याकडे, किती साठा आहे रिझर्व्हमध्ये? आरबीआय आरबीआय रिझर्व्हमध्ये DOLLAR ठेवते माहिती ना, किती, पाचशे आठशे काहीतरी आकडा आपण बघितला होता, किती होता असतं तेवढं लक्षात ठेवा फक्त आता, आणि बघा किती होता. आरबीआय काय करते, इथून त्यांच्या साठ्यातला DOLLAR इथं आणायला लागते, विकायला लागते. त्याच्यामुळे काय होतं, इथून वर जात नाही, असा वर जात होता, इथं आला की आरबीआय विकते, आला की आरबीआय विकते. आरबीआय काय करते, ह्या रेंजमध्ये डॉलरला मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न करते. आता आपण साठ ते ऐंशी पकडू अंदाजे समजण्यासाठी, हा प्रयत्न करते. ह्यालाच काय म्हणतात, exchange rate management. R B I हे काम करते, डॉलरला वाढून नाही द्यायचं, डॉलरला कमी नाही होऊन द्यायचं. का? DOLLAR प्रत्येकाला लागतोय आणि प्रत्येकजण इझिली DOLLAR त्याचं सोडत नाही, कारण सगळ्यांनाच तेवढाच महत्त्वाचा आहे. दुसऱ्या कोणत्या करन्सी करन्सीमध्ये आपल्याला पेट्रोल भेटत नाही, प्रत्येकाला पेट्रोल पाहिजे, इंडियाला पाहिजे, चायनाला पाहिजे, जपानला पाहिजे, किती हे पॉवरफुल असले तरी. आणि हे डॉलरमध्येच काय आहे, पेट्रोल डॉलरमध्येच का भेटतं अंदाज? त्यांनी कशाला मान्य केलं ना ती, हम्म ते तर काय स्वतः घेऊ शकतात ना, त्यांची स्वतःच दिनार दोनशे तीस रुपये आत्ता राऊंड फिगर सांगतोय, काहीतरी चालू आहे. दोनशे तीस रुपये दिले की मग त्यांचं एक भेटणार, कुवैती दिनार वगैरे. एवढे महाग महाग करन्सी सोडून डॉलरच का? DOLLAR किती स्वस्त आहे याच्या पुढं, ऐंशी रुपये आत्ता चालू रेट एटी फोर काहीतरी चालू आहे. किती स्वस्त आहे DOLLAR, तरी डॉलरच का? युएसचा दबदबा, ते काय करतं, आधीच भांडणं तिथं लावून ठेवलेली होती मिडल ईस्टमध्ये, जिथं ऑइल प्रोड्यूस होतं, त्यांना प्रोटेक्शन देण्याच्या बदल्यात त्यांचा करार आहे. सौदीची स्वतःची मिलिटरी आहे का माहिती आहे का? आहे. सौदीकडे कोणती मिलिटरी वगैरे नाही. मग सौदीला काय सुरक्षेचा धोका नसतो का, की दुसरे आजूबाजूचे देश आमच्यावर आक्रमण करतील, ह्यांच्याकडे काही नाही आहे, ह्यांना कोण वाचवणार नाही आहे, होणार ना? मग ते मोकळे बसलेत का? त्यांच्याकडे आर्मी आहे का मग? मग त्यांच्या प्रोटेक्शनसाठी काही यू एस येतं. यू एस त्यांचे त्यांची आर्मी सौदी अरेबियामध्ये ठेवत असतं की आम्ही तुम्हाला प्रोटेक्शन देतो, आम्ही तुमची कामं करतो, आम्ही तुम्हाला इन्व्हेस्टमेंट आणतो. मग ऑटोमॅटिक असं झालंय का ते? किती मोठं झाले, रेगिस्तान आहे ना ते, काय वाळवंट आहे. वाळवंटात नुसतं मनाने काही होतं का? कोणीतरी पैसे वतलेत तिथं म्हणून झाले ना ते. त्या बदल्यात आणि हे ऑइलचा ट्रेड डॉलरमध्ये होण्या बदल्यात यू एस त्यांना प्रोटेक्शन देतं, त्यामुळे ते चालू आहे. आता ह्याला चॅलेंज करण्यासाठी आपण, कारण युएस युएस कोणावर बंद सँक्शन लावतोय ना, कारण डॉलरमध्ये ट्रेड होतोय. युएस म्हणतोय ह्यांच्याकडून घ्यायचं नाही, ह्यांना विकायचं नाही, त्यांनाच डायरेक्ट सांगतं हे डॉलर घेऊन येते पण ह्यांना विकायचं नाही. असं जर युएसने सांगितलं, रशियाला सांगितलंय ना, रशिया येणार त्याला डॉलर घेऊन देणार नाही. रशियाचं बरंच डॉलर अमेरिकेत आहे, अमेरिकेच्या बँकां वगैरे मध्ये होतं, ते त्यांनी फ्रीज केलं, आम्ही देणारच नाही म्हणले. मग आपल्याला इंटरनॅशनल ट्रेडसाठी आता डॉलर राहिलाय का कामाचा? आपल्याला दुसरा एक ऑप्शन पाहिला पाहिजे ना. साठवण्याचं कारण काय होतं, पेट्रोल फक्त डॉलरमध्ये भेटते. त्यासाठी आपण काय करतोय, आपण ऑप्शन तयार करतोय आता की आमचा रुपया घ्या आणि डॉलरमध्ये द्या, ते डॉलर नाही, आपलं रुपया घ्या आणि फ्युल द्या आम्हाला, पेट्रोल द्या, ते डॉलर आपण नंतर बघू. त्यांना काय फायदा आहे का? नाही. पण आपण त्यांना सांगतोय की असं होऊ शकतं, तुम्ही आमच्याकडे इन्व्हेस्टमेंट करा, तुम्ही आमच्याकडे कंपन्या आणा, तर तुम्ही डायरेक्ट रुपया येऊन खर्च करा, ते डॉलर बिलर राहू द्या बाजूला. मग आपल्याला एक्सचेंज रेटची पण गरज नाही. काय होईल, त्यांचं दिनार आणि आपलं रुपये डायरेक्ट. आधी काय आधी काय आता काय चालू आहे, दिनार मग डॉलर आणि मग रुपये. मग ह्यात फ्रिक्शन होतंय ना, ह्यात लॉस होतो ना काही पैशाचा. हम्म? हे जर डायरेक्ट झालं, मधला माणूस जातोय ना, शेतकरी ते कस्टमर, इथं ब्रोकर आला मधी, अडती व्यापारी. हे डायरेक्ट हे फायद्याचं आहे का हे फायद्याचं आहे? हे फायद्याचं आहे ना आपल्यासाठी. आपण ट्राय करतोय. ते सोडून आपण अजून एक करन्सीसाठी प्रयत्न करतोय ब्रिक्स देशांमध्ये. आपण आत्ताच बघितलं, ब्रिक्स देश एक नवीन करन्सी आणण्याचा प्रयत्न करतात ते. का? कारण सगळ्यांनाच हे प्रॉब्लेम फेस करायला लागतात. युएस कुणाला सांगतं ह्याच्याकडून घ्यायचं नाही, त्याच्याकडून घ्यायचं नाही, ह्याला विकायचं नाही, त्याला विकायचं नाही. आता आपल्या एकोणीस कंपन्यांना बॅन टाकले, सँक्शन टाकले की आमच्याबरोबर काही व्यापार वगैरे करायचा नाही. त्यामध्ये आम्हाला काही फरकच पडत नाही, आम्ही तुमच्याबरोबर ट्रेडच करत नाही. जर त्या ट्रेड करत असल्या असत्या तर मग फरक पडला असता ना, त्यांनी गप ऐकायला लागलं असतं. पण आपण थांबू, आपला टॉपिक झालेला एक्सचेंज रेटचा. अजून काही विचारायचे कोणाला काय? परत लक्षात राहील ना का विसरसान? कळाल ना आता, बरंच घेतलं आपण, तरी लागलं तर परत विचारा, परत परत घेत राहू आपण, काही प्रॉब्लेम नाही त्याच्यात. थांबू आता आपण जरा, आणि तो मागाचा व्हिडिओ तुम्हाला लावून.